धनत्रयोदशीच्या दिवशी ही एक वस्तू कोणालाही द्यायची नाही आहे कोणी कितीही मागितले तरी ही वस्तू देऊ नका नाहीतर आपणच आपल्या अडचणींना संकटांना आमंत्रण देण्यासारखं होईल धनत्रदशीच्या दिवशी काय करावं काय नाही करावं याची सगळी माहिती देणारे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे बघा धनत्रयदशीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो या दिवशी आपण धन्वंतरी देवता जे आरोग्याचे देवता आहे त्यांची आपण पूजा करणार आहे या दिवशी बघा सोने चांदी खरेदी करण्याला तर खूप मान असतो यासोबतच आपण तांबे किंवा घरात काही उपयोगी असे भांडे वगैरे खरेदी करत असतो नवीन झाडू आपल्याला खरेदी करायचं आहे मातीचं काहीतरी भांडं खरेदी करायचं आहे त्यानंतर आपल्याला या दिवशी बघा लक्ष्मीला प्रिय अशा काही वस्तू खरेदी करून या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळवायचं आहे पण बघा खरेदी करताना आपल्याला या दिवशी धनेसुद्धा खरेदी करायचं आहे का ते मी द्धन, तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या दिवशी धनांना अत्यंत महत्त्व आहे माता लक्ष्मीला प्रिय असे हे धने आहे आणि लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपल्याला ते पूजायचे आहे धन धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला धने आणि गुळाचं नैवेद्यसुद्धा दाखवायचं आहे तर हे धने जे आहे हे सोन्या चांदीपेक्षा यांना जास्त महत्त्व आहे तुम्हाला माहीत नसेल पण धन्यांना खूप महत्त्व आहे धन हे सोन्यासारखं मानलं जातं तर त्यामुळे धनत्रयदशीच्या दिवशी तुम्हाला कोणालाही धने द्यायचे नाहीये लक्षात ठेवा धने आपण कोणाला तरी या दिवशी दिले तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होईल हे धने म्हणजे आपलं आरोग्य धन धान्य सुख समृद्धी सगळ्यांचं एक रूप आहे बहुतेक तुम्हाला तुमच्या घरातल्या मोठ्या लोकांनी याबद्दल सांगितलं सुद्धा असेल आणि सगळ्यात पहिले मी एक क्लिअर करते की काही लोकांचे कमेंट येतील की ताई आमचं शॉप आहे मग आम्ही कोणाला द्यायचे नाही का तर दुकानदार आणि आपण कोणाकडे काहीतरी उधार मागणं ही गोष्ट पूर्ण वेगळी आहे दुकानदारांच्या इथे कोणी धने घ्यायला आलं त्याबदल्यात ते पैसे देत असतात त्यांचा तो व्यवसाय आहे त्यामुळे त्यांना ही गोष्ट लागू नाही पडत पण समजा तुमच्याकडे कोणीतरी आलं अगं धनत्रयदशीची पूजा मी धने आणायलाच विसरली देते का मला थोडेसे असं जर कोणी केलं तर अजिबात तुम्ही सरळ सांगा की आजच्या दिवशी धने देणं हे योग्य नाही आहे अगदी व्यवस्थित तुम्ही समजून सांगितलं ना तर त्यांना पण पटेल आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कोणाकडे मागू नका कोणी आलं तर आपल्याला द्यायचंच नाही पण तुम्हीसुद्धा ही चूक करू नका धन्यांना या दिवशी खूप महत्व आहे धने हे धनासारखे आहे त्या दिवशी तर त्यामुळे धनत्रयदशीच्या दिवशी तुम्हाला चुकून सुद्धा धने कोणालाही द्यायचे नाहीये धने जे आहे तर ते त्यांची या दिवशी पूजा केल्यामुळे धने आणि गुळाचा नैवेद्य या दिवशी दाखवायचाच असतो त्याशिवाय धनत्रदशीची पूजा जी आहे तर ती अपूर्ण मानली जाते तर म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा धने जे आहे त्यांना या दिवशी एवढं महत्त्व असल्यामुळे अशी चूक आपल्या हातून होणार नाही ना याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे तुम्ही पाहिजे तर घर, घरे घरातले जे मोठे लोक आहेत त्यांना तुम्ही विचारून बघा या दिवशी अशा या चुका केल्यामुळे आपणच आपल्या हाताने आपली आपल्या घरातली लक्ष्मी आपल्या घरातलं सुख आनंद जे आहे ते दुसऱ्याच्या हातात देतोय असा त्याचा अर्थ असतो आणि बघा प्रत्येक गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित विचार केला ना तर त्याच्या मागे काहीतरी शास्त्र असतं काहीतरी कारण असतं सायंटिफिक शास्त्रीय कारणसुद्धा प्रत्येक गोष्टीच्या मागे असतं म्हणून आपण मग म्हणतो बघा की मग असं झालं माझ्या आयुष्यात तसं झालं इच इची नजर लागली तिची नजर लागली याच्यामुळे असं नाही आहे आपणच काही चुका करून ठेवतो आणि मग आपल्याला लक्षात येत नाही की याच्यामुळे असं झालेलं असेल म्हणून नका करू ना, ना उगाच बघा नाही दिल्याने आपल्याच चांगलं होणार आहे उगाच काहीतरी वाईट होण्यापेक्षा या गोष्टींची जर आपण आधीच काळजी घेतली तर खूप ते महत्वाचं ठरेल आणि तुम्ही कोणी मागायला जर आलं तर अग अगदी तुम्ही व्यवस्थित शब्दांमध्ये की आज त्यांना महत्त्व असतं धन्यांना तर त्यामुळे ही गोष्ट कोणाला उधार देऊ नये उष्ण देऊ नये असं मला तरी वाटतं तर त्यामुळे बघ असं तुम्ही सांगू शकतात काही नाही होणार तर बघा पटलं तर नक्की ही गोष्ट तुम्ही पाळाल अशी मी अपेक्षा करते धनेगुळाचं नैवेद्य या दिवशी धन्वंतरी देवांना नक्की दाखवा तो दाखवल्याशिवाय ही पूजा अपूर्ण असते तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक ला करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ